नमस्कार मित्रांनो, जुळली गाठ ग या मालिकेत सावीचा जीव धोक्यात दिसतो आणि मित्रांनो, धैर्य तिचा जीव वाचवू शकेल का? या मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आलेला आहे मित्रांनो. आणि यामध्ये पाहायला मिळतंय की एकीकडे धैर्य आणि सावी आता त्यांच्या हनीमूनसाठी बाहेर गेलेले असतात, पण दुसरीकडे त्यांच्यासोबत इरा सुद्धा तिथे पोहोचलेली असते. सावी आणि धैर्याची रूम छान सजवलेली असते. तितक्यात सावी बाथरूम मधून बाहेर यायच्या आधी इरा तिथे पोहोचते आणि ते रूम बघून सावीचं खूप खुश होतं होते. बघून तिला अजिबात आवडत नाही. ती म्हणते की माझ्या आयुष्याची राख रांगोळी करायला तू निघाली आहेस ना, आता बघ मी तुझ्या आयुष्याची राख रांगोळी कशी करते. आणि तिथे असलेली मेणबत्ती, दिवा ती त्या पडद्याला पेटवते आणि अख्खा रूम मध्ये आग लावते. सावी बाहेर येते बाथरूमच्या, तर तिला दिसतं की सगळीकडे आग लागली आहे. ती मदतीसाठी सगळ्यांना आवाज देते आणि ती धैर्याला जोरजोरात आवाज देते. खाली उभा असलेल्या धैर्याला सावीचा आवाज येतो. सावीला वाचवण्यासाठी धैर्य धावत जातो. त्याला इरा थांबवते, त्याला घट्ट मिठी मारते आणि त्याला जाऊ सुद्धा देत नाही. त्याला म्हणते की मी इथून कुठेही तुम्हाला जाऊ देणार नाही. धैर्य तिच्यापासून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतो, पण इरा म्हणते की काही झालं तरी मी तुला तुम्हाला इथून जाऊ देणार नाही. तिकडे सावी मात्र धैर्याला आवाज देऊन थकलेली असते, कारण सगळीकडे आग लागलेली असते आणि सावी स्वतःला वाचवू शकत नाही आहे. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की धैर्य तिला वाचवेल का, की ती तिच्या जाळ्यात अडकणार. आणि मित्रांनो, काय होईल, धैर्य नेमकं काय सगळ्या गोष्टी आहे हे लवकरच आपल्याला कळेल. तुम्ही मालिका पाहताय का?